नमस्कार.
विनायक हॉस्पिटलमध्ये आलेल्या सगळे पेशंट आणि नातेवाईकांचं स्वागत. विनायक हॉस्पिटल हे आपलं महाराष्ट्रातील एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाइन सेंटर आहे की ज्या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केली जाते आणि पेशंट एक तासाभरात वेदनामुक्त चालतो. बऱ्याच लोकांना माहीत नसतं की मणक्याचे उपचार घ्यावेत कधी आणि घ्यावेत कुठं, त्याच्याबद्दल माहिती देतो. मणक्याचे उपचार घेताना अशा ठिकाणी घ्या की जिथं डॉक्टरांची डिग्री ही M B B S, M S, M C S असावी. फक्त डॉक्टरांच्याकडे कागदोपत्री डिग्री असून उपयोग नाही, तर डॉक्टरांना अनुभव पण जाणला पाहिजे. समजा एखादा खेड्यापाड्यातला माणूस आला शेतकरी, तो काळजीपोटी प्रश्न विचारतो ना, बरं होईल का, किती कापणार, किती फाडणार, किती दिवस थांबायला लागेल, परत काम करू शकेल का? त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या पेशंटच्या नातेवाईकांना पेशंटला मिळालं पाहिजे. ऑपरेशन केल्यानंतर पेशंट तासाभरात ज्या ठिकाणी चालतो वेदनामुक्त, कोणाचा आधार नाही घेता, त्या ठिकाणी तुम्ही डोळे झाकून ऑपरेशन करा. परत त्या ठिकाणी ऑपरेशनची वेळ नाही आली पाहिजे, अशा ठिकाणी डोळे झाकून ऑपरेशन करा. पण ऑपरेशनला येताना तुम्ही कधी आले पाहिजे? हातापायाची ताकद जाण्या अगोदर, पॅरालिसिस होण्या अगोदर, लघवी संडासचा कंट्रोल जाण्या अगोदर. ह्यातलं काही जरी झालं आणि मग तुम्ही आले, माझ्याकडे भरपूर पैसे तर मी पाहिजे तेवढा खर्च करेल, तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. जर तुम्ही चार लोकात बसलाय पण लघवीचा कंट्रोल नाही, कपडे ओले होतात किंवा डायपर लावायला लागतंय, उपयोग नाही त्याचा. तर ते सगळं होण्याच्या अगोदर तुम्ही हॉस्पिटलला पोचले पाहिजे. तर आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये फक्त मणक्यावरचेच उपचार करतो आपण, दुसरा कुठलाही पेशंट आमच्या बेडवरती दिसणार नाही. पण काही लोकांना कसं वाटतं की बाबा भरपूर पेशंट आहेत इथं, फक्त ते ऑपरेशनचंच काम करतात का, ग्रामीण भाषेत फक्त कापाकापीच करतात का, अर्थ वेगळा करतात लोक. तसा प्रकार नाही आहे. आपल्याकडं दोन विभागात पेशंट विभागले जातात, एक बिगर ऑपरेशनचा, एक ऑपरेशनचा. त्रास दोन्हींनाही असतो, परंतु ज्यांची कुठं गादी सरकलेली नाही, मणक्याला इजा नाही, पण त्रास होतो, तर त्यांना आपण जर्मन मॅक्स थेरपी आणि रोबोटद्वारे शस्त्रक्रिया करतो. त्या उपचार पद्धतीमध्ये पेशंटला कसलंही इंजेक्शन नाही, फाडतोड नाही, टाका नाही, शरीराला कसली इजा नाही आणि पेशंट शंभर टक्के बरा होतो. त्यापैकी एक पेशंट आहे. आणि दुसरा पेशंट असतो की त्याची कुठेतरी गादी सरकली, पायाची ताकद चालली, चालताना मुंग्या येतात, पाय भरून येतोय, काय अंतर गेलं की चालायला लागलं की बसा वाटतंय, त्यांची गादी रिपोर्टमध्ये दिसते की गादी सरकलेली आहे किंवा मणका फ्रॅक्चर आहे मागं पुढे, त्यांना ऑपरेशनशिवाय जगात कुठेही कुठलाही डॉक्टर बरा करू शकत नाही. हा का मणका चार विभागामध्ये विभागलेला असतो. मानेचे सात मणके, पाठीचे बारा, कमरेचे पाच आणि माकड हाड.
जास्त त्रास कोणाला होतो? कष्टकरी लोकांना, जी कष्टाची कामं करतात, वजेची कामं करतात, जड कामं करतात, त्यांना शक्यतो मणक्याचा त्रास होतो. काहींना प्रवासामुळे पण होतो, गाडीत आदळआपट झाली, काही झालं, अपघातामुळे होऊ शकतो, बाथरूममध्ये घसरून पडलं तरी होऊ शकतो. म्हणजे ज्यांच्याकडे दहावीस लाखाची गाडी आहे, आयशारामात ड्रायव्हर ठेवला आहे, साईडला बसून जातोय, पोटातलं पाणी आलं नाही, त्याला मणक्याचा त्रास व्हायचं काही कारण नाही. आपल्याकडे जो येणारा वर्ग आहे सर्वसामान्य लोक कुटुंबातली आहेत, त्यांच्यासाठी आपल्याकडं एम आर आयची सगळी सुविधा आहे. ऑपरेशनच्या वेळेस जर समजा हाडात किती कॅल्शियम आहे हे पाहण्यासाठी मशीन आहे, बी एम डी मशीन. दोन मिनिटात मशीनवरती कॅल्शियम किती समजतं. म्हणजे ऑपरेशन करायचं का नाही हे पण त्याच्यावरती निर्णय होतो. जर हाडं ठिसूळ असतील आणि तुमचं ऑपरेशन करायची वेळ आली, स्क्रू टाकायचा आहे तर स्क्रू बसणार नाही ना हाडं ठिसूळ असल्यावर, त्यासाठी ती तपासणी गरजेची असते. दुसरी गोष्ट, जर एम आर आय करायची वेळ आली तर एवढी गर्दी, पण एम आर आयला नंबर आला आठव्या मिनिटात तुमच्या हातात एम आर आय मिळतोय, वेळेची बचत होती. एवढं तुम्हाला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये सुविधा मिळत नाही. सकाळी आल्यानंतर संध्याकाळपर्यंत माणसाला त्या पूर्ण माहिती मिळते की मला झालंय काय, करायचं काय, खर्च किती, ऑपरेशन लागणार आहे का बिगर ऑपरेशन लागणार आहे आणि मी कसा बरा होणार आहे, सगळं एका दिवसात समजतं. आता हे जे पेशंट आहे ते आपण विदाऊट ऑपरेशनचे केलेले जर्मन मॅक्स आणि रोबोटद्वारे, आणि पेशंट शंभर टक्के बरं आहे. स्वतः परिचय सांगतील, त्रास काय होता, कधीपासून होता आणि आता कसे आहेत. आता बोल,
हा, मी माझं नाव इंदुमती अशोक पाचपुते, राहणार खडकी, तालुका दौंड, जिल्हा पुणे, शितोळे वस्तीवर मी राहते. तिथून मी इथं आले होते. मला सांगितलं की इथं हॉस्पिटल आहे, विनायक हॉस्पिटल. त्याच्यामध्ये आल्याच्या नंतर त्यांनी ऑपरेशनच्याच म्हणजे ह्यानी आली होती मी, पण ऑपरेशन काही त्यांनी केलं नाही. मग ते ते ट्रीटमेंट मी घेतलं, पूर्ण मला मुंग्या येत होत्या उजव्या बाजूला, त्यामुळं माझ्या मुंग्या वगैरे सगळ्या बंद झाल्यात. इतर मला म्हणजे आता त्रास होत नाही, फक्त थोडेसे गुडघे दुखत्यात, तर ते आता मी डॉक्टरांना दाखवणारच आहे.
ज्या कारणासाठी आलं होतं ते बरं झालं का?
बाकी हो, ते खूप म्हणजे एकदम मुंग्या कमी झाल्या, डोक्यात मुंग्या येत होत्या त्या कमी झाल्यात, आणि उजव्या हाताला आणि पायाला येत होत्या ते पण कमी झाल्यात.
उपचाराच्या काळामध्ये तुम्हाला सलाईन लावलं होतं, टाका टाकला कुठं, फाडतोड काय?
नाही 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 तसलं काहीच नाही केलं मला, सलाईन नाही किंवा काय नाही, गोळ्या पण नाही, दोन गोळ्या फक्त होत्या तेवढ्याच फक्त. त्याच्यानंतर मला काहीच नाही दिलं.
आणि तुम्हाला विनायक हॉस्पिटल कसं समजलं होतं?
आम्हाला तिथं खडकीमध्ये एक संभाजी कारभोळ म्हणून आहे, त्यांनी मला तो पत्ता दिला होता श कारभोळ वस्तीवरनं. तर त्यांचं ऑपरेशन, हो, माऊली कारभोळ, तर त्यांचे वडील होते, त्यांनी मला हा पत्ता दिलेला आहे.
माऊली काळभोरचे वडील काका, संभाजी काका,
मग त्याच्यानंतर मी आलेली आले, पण ते ऑपरेशनच्या ह्याने आले, पण ते ऑपरेशन नाही झालं, ते बी एक समाधान मला वाटली. चला.
संभाजी काका काळभोरांच्या घरातले चार पेशंट झालेत.
हो
काशीनाथ काळभोर, संभाजी काळभोर, परत ते त्यांची आत्या सकुंडे, बरोबर आहे ना?
हो, ते पण हो हो
एकाच घरातले चार पेशंट झालेले आणि पंधरा सोळा वर्षापूर्वी काही झाले ऑपरेशन झाले. सगळी कामं करतात शेतीची वगैरे. आणि आमची टीम त्यांना भेटायला त्यांच्या गावी गेली होती, त्यांच्या घरी शेतामध्ये वगैरे शूटिंग केलं आम्ही.
त्याच व्हिडिओ आपण यूट्यूबला लावतो, टी व्हीला लावतो, जेणेकरून तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत ते ऑपरेशननंतर मला काम करता येईल का, मला जळ उचलता येईल का, मी प्रवास करू शकतो का.
ते विचार.
तर आपले पेशंट सगळे शेतीची कामं करतात. महिला वर्ग खुरपणी करणे, कांदा लागवड करणे, ऊस लागवड करणे, बेनणी करणे, खुरपणी करणे ही सगळी कामं करतात. पुरुष लोक ट्रॅक्टर चालवणे, पेरणी करणे, बैलाची मशागत करणे सगळी कामं व्यवस्थित करतात. त्याच्यामुळं कोणीही मणक्याच्या बाबतीत मनात शंका न ठेवता फक्त योग्य ठिकाणी योग्य वेळेत पोहोचा आणि लवकरात लवकर उपचार करून बरे व्हा. उपचार करताना पण तुम्ही चांगल्या डॉक्टरांच्याकडे करा, ज्यांना अनुभव दांडगा आहे त्यांच्याकडेच करा. ज्यांना तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही किंवा ते खात्री देऊ शकत नाही त्या ठिकाणी ऑपरेशन करायचं का नाही हा तुमचा प्रश्न आहे. पण जिथं तुम्हाला खात्रीशीर रिझल्ट मिळतो त्या ठिकाणी डोळे झाकून ऑपरेशन करा आणि शंभर टक्के बरे व्हा.
बरे व्हा.
Thank you.
Thank you.